अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. आपकी बार 400 पार. अरे आपकी बार 400 पार. भारतीय जनता पार्टीचा जय हो. भारतीय जनता पार्टीचा जय हो. अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. अरे देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. आपकी बार.
पदयात्रा काढली, या संदर्भात आपली प्रतिक्रिया काय?
आज जे पदयात्रा काढली आम्ही 26 तारखेच्या मतदानाच्या अनुषंगाने आदरणीय नांदेड लोकसभेचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांना जास्तीत जास्त लोकांनी घराच्या बाहेर पडून मतदान करावं यासाठी एक जनजागृती रॅली भाजप शहरच्या वतीनं काढण्यात आली.
या पदयात्रेमध्ये कोण सामील होतं?
या पदयात्रेमध्ये आदरणीय प्रवीण पाटील चिखलीकर साहेब सामील होते आणि मुदखेड शहरातील सगळे नागरिक, ज्यांनी मागील अतूट 10-15 दिवसापासून काम करणारे कार्यकर्ते, मतदान आणि पदयात्रेला मोठा
कोण्या कडून काढण्यात आली आणि कुठं संपण्यात आली?
हे कालेज देवी मंदिरातून काढण्यात आलं. पूर्ण मुदखेड मध्ये मराठ गल्ली असो, पोलीस स्टेशन, गुजरी भाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, त्यानंतर दुर्गानगर स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापाशी समाप्त झाले.
लोकांचा प्रतिसाद कसा भेटला?
जर आजच्या रॅलीनुसार आणि एकंदरीत वातावरण जर आपण बघलं मुदखेड शहरचं, 100 टक्क्यामधून 70% भाजपलाच वोट होईल हे शंका नाही लोकांच्या आजच्या प्रतिसादच्या हिशोबाने.
या भोकर विधानसभेमध्ये जास्त प्रमाणात जसे की दलित आणि मुस्लिम वोट संख्या ज्या प्रमाणात अशोक चव्हाण यांच्या पाठीशी होती, भाजपमध्ये गेल्यामुळे जो दलित आणि मुस्लिम जो आज अशोक चव्हाण पासून काही दुरावलेला आहे, त्या संदर्भामध्ये काय बोलणार?
आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबावर दलित समाज आणि मुस्लिम समाज, इतर 18 बगड जाती प्रेम करणार आहे. साहेब कुठे पण गेले तर ते समाज साहेबा मागे आहेत या शंकाने. आता लोक अफवा फैलवत आहेत अपोजिट, दोन चार लोक काँग्रेसचे, त्यांनी म्हणतात बा दलित वोट आमच्याकडे आहे, मुस्लिम समाजाचा आमच्याकडे आहे. वोट हे कोणाकडे कोणता समाज बांधलेलं नसते. आदरणीय अशोक चव्हाण साहेबावर प्रेम करणारं दोन्ही समाज आहे. त्यामुळं मुस्लिम आणि दलित समाजाचा मी मागेही भाषणामध्ये सांगलो, आम्हाला भीती नाही, त्यांनी आम्हाला वोट करतील यात शंका पण नाही आम्हाला.
ज्या ज्या जोमामध्ये आज महाविकास आघाडीचा प्रचार प्रसार होत आहे, त्या जोमात भाजपाचा या ठिकाणी प्रचार प्रसार दिसत नाही, कशामुळे?
नाही, आमचा प्रचार प्रसार चालू आहे. आम्ही ग्राउंड लेवलवर काम करत, आम्ही देखावे करत नाही. ग्राउंड लेवलवर डोर टू डोर लोकांना भेटत, आपल्यालाही माहीत असेल. आणि प्रचार हे जोरात आणि कमी हे 26 तारखेला वोटिंग आणि 4 जूनला ज्यावेळेस रिझल्ट येईल त्यावेळेस आपल्याला दिसून जाईल.
एक्झिट पोल जे आपल्या एबीपी माझाचा आला, या संदर्भात प्रतिक्रिया काय?
एक्झिट पोल खोटं ठरू शकते यात शंकाच नाही. आपल्याला माहीत असेल, 2014ला एक्झिट पोल वेगळा आला होता इथला आणि आदरणीय अशोक चव्हाण साहेब काय की 1.25 लाखाच्या लीडनं आले ते. त्यामुळं एक्झिट पोलवर आम्ही विश्वास ठेवत नाही, कारण का भाजपचे प्रत्येक कार्यकर्ते डोर टू डोर जाऊन भेटीगाठी करत आहे. 100% 1.5 लाखाच्या वरी सीट निघेल यात शंकाच नाही.